स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोटातील जेवढेही मठ आहे त्या मठापैकी आपण 5 मठांची माहिती बघणार आहोत. त्यापैकी 2 मठांची माहिती आपण बघितली. आज आपण तिसरा मठ श्री बाळप्पा महाराजांचा मठ याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा मठ श्री स्वामी समर्थांनी जेव्हा आपल्या पादुका श्री बाळप्पा महाराज यांना देऊ केल्या आणि मठ बांधण्याची आज्ञा केली तेव्हा त्यांनी भागवतातील काही श्लोक म्हटले. ते श्लोक काही असे आहे की मंत्रिबा संप्रतिष्ठाप्य मंदिर कारयेद्यपम पुष्पोद्यानानि रंबानी पूजा यात्रोत्सवाश्रितान पूजा दिना प्रवाहार्थ महापर्वस्त बांध्यम क्षेत्रापन पुरग्रामान दद्वापस्याश्री तामिस्तात. या श्लोकाचा अर्थ असा आहे की माझ्या पादुका घेऊन त्यावर एखादा उत्तम मठ स्थापन कर, तिथे फुले झाडे लावून बाग तयार कर, ठरलेले वार्षिक उत्सव त्या ठिकाणी करीत जा, म्हणजे त्याचे चांगले फळ मिळेल. त्या ओवीनुसार श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार श्री बाळप्पांनी हा मठ बांधला. त्यानंतर श्री गंगाधर महाराज व त्यांच्या पश्चात श्री गजानन महाराज हे सध्या मठपती आहेत. प्रस्तुत मठामध्ये या मठामध्ये श्री स्वामी समर्थांच्या दंड, छाटी, कंठमणी, माळ इत्यादी पवित्र वस्तू त्या ठिकाणी ठेवलेल्या आहे. आणि तुम्ही नक्की अक्कलकोटला जेव्हा केव्हाही जाल तेव्हा श्री स्वामी समर्थांच्या या श्री बाळप्पा महाराज मठाला भेट द्यायला विसरू नका. आणि आपल्या स्वामींच्या ज्याही कोणत्या पवित्र गोष्टी तिथे ठेवल्या आहे त्यालासुद्धा दर्शन करायला मनपासून त्या गोष्टी बघायला विसरू नका. आणि तुम्ही याआधी ह्या मठाला गेले असल्यास कमेंटमध्ये सुद्धा सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन भक्तिविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.